प्रश्न आहे तर्क व अनुमानचा आहे किंवा वेन डायग्रामचा प्रश्न आहे. यात काय कन्सेप्ट असतो, तर तुम्हाला विधान दिले असतात, एक दोन तीन विधान दिले असतील, त्यावरती तुम्हाला निष्कर्ष दिले असतील किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला कन्क्लुजन म्हणतो. कन्क्लुजन जे दिलेत ते बरोबर आहेत का नाही ते तुम्हाला ह्या पर्यायामधून ठरवायचं आहे. जर तुमचा कन्क्लुजन एक बरोबर असेल तर फक्त ए, दोन बी असेल तर फक्त बी, दोन्ही असतील किंवा दोन्ही बरोबर, ए किंवा बी बरोबर असेल किंवा दोन्ही नाही. ह्या सगळ्या कन्सेप्टचा जो फंडा आहे तो आपण दहा प्रश्नामध्ये कव्हर केला, जेणेकरून तुमचा जो बेसिक आहे तो पण कव्हर होऊन जाईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे जे पूर्ण कन्सेप्ट आहेत ते सगळं क्लिअर होतील. ओके, डायग्राम कसं काढायचं यावरती आपण एक ऑलरेडी व्हिडिओ काढ टाकला आहे तर्क व अनुमान नावानं, ठीक आहे. तो जर फायदा नसेल तो नक्की पहा, पण आज पण मी तुम्हाला थोडंसं बेसिक सांगतोच. तर काय पहिलं विधान बघा, सर्व अभिनेत्री मुली आहेत. हा पहिला विधान आहे की ज्या काही अभिनेत्री आहेत त्या सर्व काही मुली आहेत. ओके, कसं दाखवायचं सर्वाचा कन्सेप्ट कसं दाखवतो आपण? हा अभिनेत्री असतील, या अभिनेत्री आहेत ते काय सर्वच्या सर्व काय मुली आहेत. म्हणजे हा अभिनेत्रीचा जो पार्ट आहे सगळा तो कशामध्ये येणार आहे, मुलीच्या अंडर येणार आहे. ठीक आहे, पुढं काय म्हणताय, सर्व मुली सुंदर आहेत. जेवढ्या काही मुली आहेत त्या कशा आहेत, सर्वच्या सर्व मुली कशाच्या अंडर आहेत, सुंदरच्या अंडर आहेत. म्हणजे हा जो मुलीवांचा पार्ट आहे हा सर्व कसे आहेत, सुंदर मुलीचा अंडरचा पार्ट येतो. ही झाली बेसिक वेन डायग्राम. ओके, ही झाली बेसिक वेन डायग्राम. जेव्हा आपण तुम्ही डायग्राम काढताना तुम्ही लक्षात ठेवायचं की डायग्राम अशी काढा जेणेकरून तुमचा काय होईल, दोन जे तुमचे जे ऑप्शन आहेत, दोन जे तुमचे कंटेंट आहेत, दोन एलिमेंट आहेत, त्यांचा कमीत कमी एरिया काय होईल, ओव्हरलॅप होईल. त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया. ठीक आहे, याने काय होईल, याने होईल की तुम्हाला जे तुमचे निष्कर्ष आहेत, कन्क्लुजन एक एक कॅन्सल करायला सोपा जाईल. चला निष्कर्ष नंबर एक बघा, सर्व अभिनेत्री सुंदर आहेत. ओके, ह्या अभिनेत्री इथं आहेत तुमच्या, मी दुसरा पेन घेतो. ह्या सर्व अभिनेत्री इथं आहेत तुमच्या आणि ते कशाच्या अंडर आहेत, त्या सुंदरच्या अंडर आहेत. सो कोणत्याही जर तुम्ही वेन डायग्राम काढला तर ह्या सुंदर ह्या अभिनेत्री सुंदरच्या बाहेर जाणार नाहीत. सो जो तुमचा पहिला निष्कर्ष आहे तो का असेल, बरोबर असेल. आता दुसरं बघा, काही मुली अभिनेत्री आहेत. ह्या मुली आहेत, मुलीच्या सर्वच्या सर्व अभिनेत्री कशाच्या अंडर आहेत, मुलीच्या अंडर आहेत. सो काही झालं तरी हा जो पार्ट आहे, हा जो एचा जो पार्ट आहे तो एमच्या अंडरच असणार आहे. सो ऑलवेज हा जो ऑप्शन आहे तो पण काय असेल तुमचा, बरोबरच असणार आहे. ओके, सो दोन्हीच्या दोन्ही तुमचे काय असतील, निष्कर्ष बरोबर असतील. सो पर्याय काय असणार तुमचा, दोन्ही बरोबर.
किती ऑप्शन आहे? पर्याय क्रमांक पाच. काय? दोन्ही बरोबर आहे. तुमचं पहिल्या प्रश्नाचं काय असणार आहे? करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दोन बघू. सर्व खिडक्या दरवाजे आहेत. ओके, सर्व जे खिडक्या आहेत, पेन चेंज करतो मी. सर्व खिडक्या दरवाजे आहेत. ओके, जेवढ्या काही खिडक्या आहेत ते कशाच्या अंडर आहेत? ते अंडर आहेत दरवाजाच्या अंडर आहेत. ठीक आहे, हे दरवाजे आहेत. तर हे लक्षात ठेवायचं की कोणत्याही खिडक्या असतील ते दरवाजाच्या बाहेर जाणारच नाहीत. काय म्हणलं? सर्व खिडक्या दरवाजाच्या अंडर आहेत. दुसरी आपण काढू शकतो की बाबा जेवढ्या खिडक्या आहेत सर्वच्या सर्व काय आहेत? दरवाजे आहेत. यामध्ये जेवढे खिडके आहेत तेवढे सर्वच्या सर्व काय दरवाजे आहेत. हा पण तुम्ही एक बेसिक डायग्राम काढू शकता. पुढं काय म्हणते? एकही भिंत दरवाजा नाही. ज्या भिंत आहेत, ठीक आहे, ह्याला मी भिंत दाखवतो, त्यातली एकही भिंत काय सांगते? दरवाजा नाही. म्हणजे ह्या दरवाजामध्ये आणि भिंतीमध्ये कसलाच रिलेशन नाही. डायग्राम समजली? काही सर्व खिडक्या जी आहेत सगळ्या कशाच्या अंडर आहेत? तुमच्या दरवाजाच्या अंडर आहेत आणि एकही भिंत दरवाजा नाही. ही झाली सिम्पल तुमची वेन डायग्राम. कन्सेप्ट लक्षात घ्या. चला निष्कर्ष बघा. काही खिडक्या भिंती आहेत. ह्या ज्या काही खिडक्या आहेत भिंती आहेत हा निष्कर्ष दिला आहे. होईल का निष्कर्ष? हा निष्कर्ष हा कधीच होणार नाही, कारण एकही दरवाजा आणि एकही भिंतीमध्ये काहीच रिलेशन नाही आहे आणि सर्वच्या सर्व खिडक्या तुमच्या दरवाजाच्या मध्ये आहेत. सो जर जर खिडक्या दरवाजामध्ये असतील आणि दरवाजा एकही भिंत नसेल तर कधीच तुमची खिडकी दर भिंत राहणार नाही. सो हा ऑप्शन काय असेल? चूक. काही खिडक्या भिंती हा कधीच ऑप्शन तुमचा बरोबर राहणार नाही. कोणतीही भिंत दरवाजा नाही आहे, हो का, हे बरोबर म्हटलं आहे. काय म्हणते? एकही भिंत दरवाजा नाही आहे किंवा कोणतीही भिंत दरवाजा नाही, हा काय झाला? ऑप्शन नंबर बी करेक्ट झाला. कोणत्याही डायग्राममध्ये भिंतीचा आणि दरवाजाचा कसलाच रिलेशन लागणार नाही. सो एकही भिंत दरवाजा नाही किंवा कोणतीही भिंत दरवाजा नाही, हा काय झाला तुमचा? फक्त ब बरोबर हा तुमचा निष्कर्ष करेक्ट ठरला. समजतं डायग्राम कसे काढतोय, निष्कर्ष कसं कॅन्सल करतोय? ओके, समजलं नसेल तर व्हिडिओ परत एकदा पहा, नक्की समजेल. चला तिसरा बघा, सर्व कप पुस्तके आहेत. ओके, जेवढे काही कप आहेत ते काय आहेत? पुस्तके आहेत. ओके, आणि सर्व पुस्तके शर्ट आहेत. जेवढे काही पुस्तके आहेत ते कशाच्या अंडर आहेत? शर्टाच्या अंडर आहेत. म्हणजे काय, सगळे कप कशाच्या अंडर आले? पुस्तकाच्या अंडर. सगळी पुस्तकं शर्टच्या अंडर. ठीक आहे, आता बघा, काही कप शर्ट नाहीत, काही कप शर्ट नाहीत.
हे ऑप्शन शक्य आहे का बरं? शक्यच नाही आहे, कारण सर्वच्या सर्व कप पुस्तकाच्या अंडर आहेत आणि सर्वच्या सर्व पुस्तकं शर्टच्या अंडर आहेत, तर हा ऑप्शन शक्य होणारच नाही. कारण याच्या बाहेर, या सर्कलच्या बाहेर, मी सर्कल मार मारतो, हा सर्कलच्या बाहेर कप कधी जाऊ शकणार नाही. सो पहिला ऑप्शन कॅन्सल. काही शर्ट कप आहेत, यस, कप कप पूर्ण शर्टच्या पॅ पुस्तकाच्या अंडर आहे, सर्व पुस्तक शर्टच्या अंडर आहे, म्हणजे काय शर्टचा दहा टक्के वीस टक्के पार्ट हा कपमध्ये असेलच असेलच. सो बी जो आहे हा तुमचा काय असेल, करेक्ट ऑप्शन्स असेल, म्हणजे फक्त बी तुमचा बरोबर असेल. लक्षात येतो मी काय समजवतोय? पहिला का कॅन्सल केला तर म्हणजे शर्ट नाहीत म्हणते, दहा टक्के वीस टक्के किंवा तीस टक्के कपचा हंड्रेड पर्सेंट पार्ट शर्टचा असणार आहे, त्यामुळे पहिला कॅन्सल. पण जर शर्ट नाही म्हणते, नाही हा काही शर्ट कप आहेत, येस काही शर्ट कप आहेतच, कारण पूर्णच्या पूर्ण कप पुस्तकामध्ये आहेत, पुस्तकं सर्व शर्ट आहेत. सो तो पण पर्याय बरोबर आहे. बी फक्त बरोबर आहे, ए चुकीचा आहे. चला प्रश्न क्रमांक चार बघा. काही गायी हत्ती आहेत. ओके, काही ज्या गायी आहेत त्या हत्ती आहेत. ओके, आता हे बघा, मी हे असं पण काढू शकतो, काही गायी आहेत त्या हत्ती आहेत, आहेत का नाही? काहीचा अर्थ काय होतो तुम्हाला मी लास्ट व्हिडिओ सांगितलं, काहीचा अर्थ होतो कमीत कमी एक, कमीत कमी एक. याला मॅक्झिममला किंवा जास्तीत जास्तला कसलीच लिमिट नाही आहे, मॅक्झिमम लिमिट कसलीच नाही आहे. ठीक आहे. सो काही गाई हत्ती हा पण कन्सेप्ट बरोबर आहे, काही गाई हत्ती हा कन्सेप्ट आहे, किंवा काही गायी जी आहेत त्या सगळ्या हत्ती आहेत. ठीक आहे, का तर मिनिमम एक, मॅक्झिमम कितीही. पण आपण जी डायग्राम काढू आपण शक्यतो ही वाली काढू, यात काय सगळ्यात कमी ओव्हरलॅप झाले एरिया, तो वाला घ्यायचा जेणेकरून तुम्हाला आन्सर काढायला सोपं जाईल. ओके, बघा काही हत्ती सिंह आहेत, काही हत्ती सिंह आहेत, तुम्ही असे बी काढू शकता. आणखी एक ऑप्शन बघा, काही काही हत्ती आहेत, आणि मी असं पण काढू शकतो सिंह आहेत, मग गाईचा पण पार्ट आला, हत्तीचा पण आला, पण यात एरिया हा पण ओव्हरलॅप झाला, हा पण ओव्हरलॅप झाला, हा पण, यात कन्क्लुजनला थोडंसं कन्फ्युजन होईल. सो शक्यतो मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया घ्यायचा. आणि यात जर तुमचा कन्क्लुजन रॉंग होत असेल तर कोणत्याही पॅटर्नमध्ये, ह्याच्यामध्ये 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 तो काय होईल, रॉंगच होईल. ओके, आता यात जर मी काढलं असतं तर परत मी काय केलं असतं, हे असं बी काढू शकलं असतं, काही हत्ती सिंह आहेत, येस हत्तीचा हत्ती सिंहाचा पार्ट आहेत, किंवा यात मी असं बी डायरेक्ट सिंह लिहून दाखला असतो. हे काही सगळं बेसिक डायग्राम आहेत, तुम्ही कशी डायग्राम काढू शकता आणि तुमचा जो निष्कर्ष आहे तो टॅली करू शकता. पण शक्यतो ही डायग्रामला प्रिफर करायचा, जिथं आपला मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया आहे तो वाला प्रिफर करायचा. हे लक्षात? ठीक आहे. आता निष्कर्ष बघा, काही गायी सिंह आहेत, काही गायी सिंह आहेत, याच्यामध्ये निष्कर्ष खरा होतोय का? नाही. यातला कोणताच पार्ट सिंहामध्ये नाही आहे. सो पहिला निष्कर्ष तुमचा सरळ सरळ कॅन्सल होतोय. पण इथं इथं राईट होतोय, इथं राईट होतोय, इथं राईट होतोय, पण इथं रॉंग होतोय. सो एकाही जर डायग्राममध्ये तुमचा निष्कर्ष रॉंग होत असेल तो निष्कर्ष रॉंग असतो. सो ह्या डायग्रामचं तुम्हाला महत्त्व कळत असेल, मी महत्त्व का ही डायग्राम काढले. ओके, समजत असेल कन्सेप्ट तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सर्व गायी सिंह आहेत, सर्व गायी सिंह आहेत, ओके आहे का? नाही. काही गायी सिंह आहेत, सर्व गायी सिंह नाहीत. हा पण कन्सेप्ट काय असेल तुमचा? रॉंग असेल. तो म्हणजे काय, दोन्हीच्या दोन्ही नाही. हा लक्षात? ओके, चौथ्याचं काय, चार नंबर. चला पाचवा बघू. सर्व पेन्सिल पेन आहेत, जेवढ्या काही पेन्सिल आहेत त्या काय आहेत, पेनचा पार्ट आहेत. ओके, आणि सर्व पेन काय आहेत, रबरचा पार्ट आहेत. सर्व पेन काय आहेत तुमचे, रबर आहेत. ठीक आहे, चला निष्कर्ष बघा. सर्व पेन्सिल रबर आहेत, असतील का नाही? तुम्हाला आता लक्षात आलं असेल, सर्व पेन्सिलचा जो पार्ट आहे तो हंड्रेड पर्सेंट रबरच्या अंडर आहे. सो पर्याय क्रमांक एक काय असेल, हंड्रेड पर्सेंट करेक्ट असेल. काही रबर पेन्सिल आहेत, ऑब्वियस काही रबर, एवढा रबरचा जो पार्ट आहे हा तर ऑलवेज पेन्सिलच असणार आहे. सो हा पण ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. सो ए दोन्ही कुठे गेलं, दोन्ही बरोबर काय असतील याचं पर्याय क्रमांक पाच करेक्ट आन्सर असेल. एक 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 कन्सेप्ट क्लिअर होत चालले. मी डायग्राम कशी काढतो आणि कशी आन्सर आहेत. पाचीचे पाचही प्रश्न वेगळे, दहाचे दहा प्रश्न वेगळे येतं आणि पाचीचे प्रश्न आपण बघितलं असेल प्रत्येकात वेगळा ट्विस्ट आहे. तर यात काय दोन्ही बरोबर, हा तुमचा पर्याय क्रमांक करेक्ट आहे. चला सहावा बघा, स्पीड चांगली आपली. ठीक आहे, काही कुत्रे ससा आहेत, काही कुत्रे जे आहेत ते काय ससा आहेत. याची अल्टरनेट डायग्राम काय असेल, काही कुत्रे आहेत ते ससा आहेत, किंवा काही कुत्रे आहेत ते ससा आहेत. हंड्रेड पर्सेंट कुत्रे ससा असू शकतात, कारण कंडिशन काय, एक मिनिमम मॅक्झिमम कितीही, मॅक्झिमम हंड्रेड पर्सेंट पण राहू शकतात. पण आपण ही डायग्राम प्रिफर करायचं. चला, काही ससा मांजरी आहेत, ससाचा जो काही पार्ट आहे तो काय मांजरी आहेत. ठीक आहे, चला आता निष्कर्ष बघू. काही कुत्रे मांजरी आहेत, काही कुत्रे मांजरी आहेत, मांजरीचा आणि कुत्र्याचा काही संबंध नाही, सो हा रॉंग. काही मांजरी कुत्री आहेत, तोच परत उलटा आहे, तो पण काय असेल मग? रॉंग. सो दोन्ही नाही, दोन्ही नाही काय असेल याचं करेक्ट आन्सर असेल. ठीक आहे, सहाव्याचं चार. सातवा बघा, सर्व बिल्डिंग खडू आहेत. जेवढे काही बिल्डिंग आहेत ते काय आहेत? खडू आहेत. ओके, एकही खडू डस्टर नाही. एकही जो खडू आहे तो डस्टर नाही, म्हणजे डस्टर आणि खडूमध्ये काय असेल? कंप्लीट क्रॉस चिन्ह असेल. यातला एकही पार्ट हा सेम नाही, कॉमन एकही पार्ट नाही. चला निष्कर्ष बघा, एकही बिल्डिंग डस्टर नाही. हे तर तुम्हाला सांगितलं मी पहिल्या किंवा दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये. जर हंड्रेड पर्सेंट ह्याच्यामध्ये असेल आणि केचा डीचा काही संबंध नसेल तर बी आणि डी कधीच नसतील. सो हे एकही बिल्डिंग डस्टर नाही, करेक्ट. सर्व खडू बिल्डिंग आहेत, हे येईल का बरं? हे येणार नाही, कारण हा जो पार्ट आहे तुमचा खडूचा, हा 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 बाहेरचा पार्ट आहे, हा तर बिल्डिंगचा पार्ट नाही आहे. सो हा काय असेल? रॉंग. सो फक्त एक काय असेल? करेक्ट असेल. लक्षात यायला लागले सात प्रॉब्लेम आहे तुमच्या आतापर्यंत बेसिक कन्सेप्ट पूर्ण क्लिअर झाले असतील. आणि मला वाटेल की तुम्ही आता ह्याच्या पुढचा मी प्रॉब्लेम दाखवेल, तुम्ही एकदा पहिलं स्वतः काढून बघा आणि मगच पुढं चला. सर्व गिटार बासुरी आहेत. ओके, स्टॉप करा व्हिडिओ, एकदा बघा आणि माझ्याशी टॅली करा. सर्व जे गिटार आहेत ते बासुरी आहेत आणि सर्व बाजा गिटार आहेत. हा मी बासुरी करतो आणि सर्व जे बाजा आहेत ते काय आहेत? गिटार आहेत. म्हणजे बाजामध्ये लिहितो मी इथं, सर्व बाजा गिटार आहेत. ठीक आहे, आता बघा निष्कर्ष बघा, सर्व बासुरी गिटार आहेत. आहेत का? नाही बाबा, हा ऑप्शन इथला जो पार्ट आहे तो तर नाही आहे बघा. आणि सर्व गिटार काय आहेत? बासुरी आहेत. यस यस, हा तर हा तर करेक्ट ऑप्शन आहे तुमचा, पहिला तोच दिलेला आहे, सर्व गिटार बासुरी आहेत. हा तुमचा विधान आहे. मग हा विधान काय असेल? करेक्ट असेल. कधी कधी विधान तुम्हाला डायरेक्टली तशा तसं देऊ शकतात, फक्त वाचन तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. सो याचं काय असेल? फक्त बी बरोबर असेल. ए का रॉंग झाला? सर्व बासुरी गिटार आहेत का नाही आहेत? सर्व गिटार बासुरी तर आहेत, जी हंड्रेड पर्सेंट बी आहे, पण बी हंड्रेड पर्सेंट जी का नाही आहे? तर हा जो पोर्शन आहे तो तर मोकळा आहे, या दोघाचा काही संबंध नाही या पोर्शनमध्ये. सो पहिला रॉंग आणि दुसरा करेक्ट. चला प्रश्न क्रमांक नऊ नववा बघा. काही आंबे पिवळे आहेत. काही जे आंबे आहेत ते कसे आहेत? मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया पिवळे, फक्त एवढ्याच एरिया आपण इथं ओव्हरलॅप केला आहे. काही पेरू आंबे आहेत, हे पिवळे घेतो मी आणि हे काही पेरू काय आंबे आहेत. इथं पण काय केलं, मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया मी मेंटेन केला आहे. ओके, निश्चित बघा, काही आंबे चिकू आहेत. आंब्यान चिकूचा काहीतरी तुम्हाला संबंध माहिती आहे का? नाही. सो पर्याय काय असेल तुमचा? रॉंग असेल. काही पेरू पिवळे आहेत, या दोघात काहीच संबंध नाही आहे. डायरेक्टली यार वेन डायग्राममध्ये मला दिसतं की कुठंच काही संबंध नाही आहे. सो काय असेल? दुसरा पण रॉंग असेल. सो दोन्ही नाही. ठीक आहे, लक्षात? मी कसं पर्याय रॉंग करतोय लक्षात येतोय ना, कसं मी ह्या डायग्राममध्ये कन्क्लुजन काढतोय आणि फक्त एका डायग्राममध्ये आपल्याला कन्क्लुजन काढता आलं पाहिजे. सो मिनिमम ओव्हरलॅपिंग एरिया हा कन्सेप्ट खूप चांगला आहे, तोच वापरा तुम्ही. चला प्रश्न क्रमांक दहा बघा, शेवटचा बघा. काही मुंगी पोपट आहेत. काही ज्या मुंगी आहेत त्या काही पोपट आहेत. ओके, आणि सर्व पोपट काय आहेत? सफरचंद आहेत. सर्व जे पोपट आहेत ते काय सफरचंद आहेत. चला निष्कर्ष बघा, सर्व सफरचंद पोपट आहेत. होईल का कन्सेप्ट? हा जो सफरचंद आहेत हा तर पोपटाचा काही संबंध नाही आहे. सो पहिला ऑप्शन रॉंग. काही मुंगी सफरचंद आहेत, काही मुंगी सफरचंद, इथं पण काहीच रिलेशन नाही. सो हा पण का असेल? रॉंग असेल. सो दोन्ही नाही. ठीक आहे, लक्षात येत आहे. सो पर्याय क्रमांक चार काय असेल? दोन्ही नाही. ओके, I hope की तुम्हाला हा कन्सेप्ट लक्षात आला असेल आणि दहाच्या दहा प्रॉब्लेम तुम्हाला लक्षात आले असतील. आणि ह्या पुढच्या ज्या परीक्षेमध्ये तुम्हाला दहा वेन डायग्रामाचे प्रॉब्लेम येतील, तुम्ही नक्की सोडवाल. ओके, आपली काही बाकीचे व्हिडिओ जे आहेत अंकगणितचे जे सिरीज चालू आहे त्याचे व्हिडिओ बघा, डायरेक्शन टेस्ट टेस्टवाले बघा. ओके, नंबर सिरीज, बाकी चॅप्टर पण आपण कवर केलेत, नक्की बघा. तुम्हाला प्लेलिस्ट देतो मी इथं. लेफ्टला तुमचं सबस्क्राईब बटन असेल तो पण सबस्क्राईब करा. राईट साईडला तुमचं प्लेलिस्ट असेल त्याला क्लिक करून बाकीचे व्हिडिओ पण बघा आणि कनेक्ट राहा एस जे स्टडी सेंटरसोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.